कुठल्याही प्रकारच्या चाट असो, भजी असो, कटलेट असो, कुठलाही तळलेला पदार्थ असो, वडापाव असो, सगळ्यांसोबत लागते ती आंबट चिंचेची चटणी. मग ह्याच चिंचा आपण बाजारातून कशा घ्यायच्या, त्या वर्षभर कशा टिकवायच्या, महत्त्वाचं म्हणजे चिंचा काळ्या पडू नये म्हणून काय करायचं, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि टिप्स आवडल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छोट्या छोट्या टिप्स वापरल्या आणि सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही चिंचा ठेवल्यात तर वर्षभर अगदी चिंच छान राहते, ती काळी पडत नाही, भुंगा लागत नाही, कीड लागत नाही आणि वर्षभर चिंचेचा आस्वाद सुद्धा घेऊ शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिंचा घ्यायच्या कशा. तर इथे तुम्ही बघू शकताय माझ्या हातात जी चिंच आहे तिचं पुढचं टोक जे आहे ते अगदी चपटं आहे, पातळ आहे. तर अशा चिंचा शक्यतो घ्यायच्या नाही. ज्या चिंचा छान फुगलेल्या असतात, टम्म भरलेल्या दिसतात, तशा चिंचा घ्यायच्या आहेत. आता माझ्या हातात जी चिंच आहे ती छान जरा फुगलेली आहे, मासाळलेली आहे, त्यामुळे अशा चिंचा कमी जरी वापरल्या तर त्याच्यापासून आपण जास्त कोळ किंवा चिंचेचा गर आपल्याला मिळू शकतो. तेव्हा नेहमी अशा चिंचा घ्यायच्या आहेत. पुढची गोष्ट म्हणजे ज्या चिंचा अशा फुटलेल्या असतात, आता चिंचा झाडावर पडल्या की त्या सुकलेल्या असतात, त्या फुटतातच, पण जर जास्त फुटलेल्या असतील तर लगेच त्याच्यावरती धूळ माती बसते. मग आपण अशा वर्षभर स्टोअर कशा करायच्या, त्यामुळे चिंचा घेताना शक्यतो त्या पॅक कव्हर असलेल्या घ्यायच्या आहेत, निवडायच्या आहेत. किंवा अशा फुटलेल्या चिंचा जरी तुम्ही विकत घेतल्यात तर त्याचं सर्व साल काढून टाकायचं आहे, त्यातल्या दशा काढून टाकायच्या आहे, मग त्या स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर कडकडीत उन्हामध्ये त्या चांगल्या दोन दिवस वाळवून घ्यायच्या आहेत, मग त्या अजिबात खराब होणार नाहीत. त्यानंतर चिंचा स्टोअर करायच्या कशा, तर इथे मी एक छोटा खलबत्ता घेतलेला आहे, तुमच्याकडे मोठा असेल तरी सुद्धा चालू शकतो, आणि तो त्यानंतर पालथा ठेवायचा आहे. पालथ्या खलबत्त्यावरती आता आपण ह्या चिंचा छानपैकी फोडून घेणार आहे, म्हणजेच त्यातले chichuke आपल्याला वेगळे करायचे आहेत. चिंचावरतून सुक्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे कवरला सुद्धा धूळ माती लागलेली असते तीच आपल्या हातांना लागते आणि नंतर चिंचा फोडल्यावरती आतल्या गराला सुद्धा ती आपल्या हाताची धूळ माती लागू शकते. म्हणून चिंचा वरतून एकदा स्वच्छ सुक्या कपड्याने पुसल्यानंतर त्याचं कवर काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्या दशा सुद्धा काढायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय ज्या चिंचेचं कवर पूर्णपणे पॅक होतं त्यातला आतला गर स्वच्छ आहे आणि जी चिंच ऑलरेडी मी विकत घेताना त्याचं कवर फुटलेलं होतं तर त्या चिंचेच्या गरावरती धूळ माती बसलेली आहे, तिचा कलर सुद्धा तुम्ही इथे बघू शकताय. त्यानंतर आता ह्या चिंचेच्या सर्व दशा किंवा या शिरा आहेत त्या काढून टाकायच्या आहेत आणि त्यानंतर चिंच उभी पकडायची आहे आणि खलबत्त्याच्या बत्त्याने आपण त्यातले chichuke फोडून हे वेगळे करणार आहेत. तर अगदी सहजपणे chichuke इथे वेगळे करता येऊ शकता. आता इथे जर तुम्ही चिंचा पातळ निवडल्या, चपट्या विकत घेतलेल्या असतील तर त्याच्या आतला गर सुद्धा अगदी कमी असणार आहे. पण इथे तुम्ही बघू शकता ह्या चिंचेला छानपैकी गर आहे आणि तो थोडासा ओलसर सुद्धा आहे. मग अशा चिंचा कमी जरी वापरल्या तर जास्त आपल्याला कोळ किंवा चिंचेचा आतलं फ्लेश मिळू शकतं. तर हे बघा, chichuke सर्व वेगळे करायचे आहेत आणि पांढरा भाग जो आहे तो छानपैकी ओपन करायचा आहे, जेणेकरून जर चिंचा एखादी किडलेली असेल, आतून कीड लागलेली असेल तर ते सहज लगेच आपल्याला वेगळे करता येईल. पद्धतीने सर्व चिंचांचा गर सेपरेट करून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता सगळ्या चिंचा मी फोडून घेतल्या आहेत, त्याच्या दशा काढून टाकल्या आहेत, chichuke सुद्धा काढून टाकलेले आहेत आणि आतला पांढरा भाग जेवढा ओपन करता येईल तेवढा केलेला आहे. त्यानंतर पुढची अगदी महत्त्वाची स्टेप म्हणजे याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. इथे मी सैंधव मीठ वापरलं आहे, तुम्ही साधं मीठ वापरा किंवा जाड मीठ जे येतं ते सुद्धा वापरलं तरी चालणार आहे. त्यानंतर सर्व चिंचांना हे मीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे. आता इथे जास्त मीठ जरी घातलं आहे तरी हरकत नाहीये. चिंचा वापरताना त्या तुम्ही वाटलं तर धुवून घेऊ शकता, पण चिंचेचं प्रिझर्वेशन करण्याचं काम मीठ हे करणार आहे. त्यानंतर हे थोड्या वेळ आपल्याला कडकडीत उन्हामध्ये ठेवायचं आहे. साधारणतः दोन तीन तास आपण उन्हामध्ये ठेवायचं आहे. पुढची स्टेप म्हणजे आता चिंच आपल्याला भरायची आहे ती फक्त काचेच्या बरणीमध्ये, स्टीलच्या भांड्यात, स्टीलच्या डब्यामध्ये चिंच ठेवायची नाहीये. प्लास्टिकच्या बरणीमध्ये सुद्धा चिंच भरायची नाहीये. ज्या बरणीमध्ये तुम्ही चिंच भरणार आहे ती बरणी सुद्धा स्वच्छ धुवून कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायची आहे, जेणेकरून आतमध्ये थोडा सुद्धा पाण्याचा अंश नसायला पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकताय बरणी छान वाळलेली आहे आणि त्यामध्ये आता ही चिंच आपल्याला भरायची आहे. चिंच भरताना अगदी ती दाबून दाबून भरायची नाहीये. तर अशा पद्धतीने सर्व बरणी मी चिंचेने भरून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये मीठ सुद्धा दिसत आहे. घेताना हवं तर तुम्ही ही चिंच धुवून घेऊ शकता, पण मीठ इथे थोडंसं जास्त वापरायचं आहे जेणेकरून चिंचेला कीड लागणार नाही. त्यामुळे इथे महत्त्वाचं म्हणजे चिंच जर वर्षभर टिकवायची असेल आणि फ्रीज शिवाय जर ती टिकवायची असेल तर चिंचेतल्या दशा आणि त्यातले chichuke बाजूला करणं हे खूप महत्त्वाचं आहे. चिंचा जर तुम्हाला अख्ख्या सालीसह किंवा चिंचोक्यांसह जर स्टोअर करायच्या असतील तर त्या तुम्ही तशाच एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, प्लास्टिकच्या डब्यामध्ये, काचेच्या बरणीमध्ये भरून त्या फ्रीजमध्ये ठेवायच्या आहे. साधारणतः तीन चार महिने त्या आरामात छान राहतात. त्यानंतर आता चिंच काळी पडू नये म्हणून ती ही जी चिंच आहे काचेच्या बरणीमध्ये भरून ती फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे ती काळी पडत नाही. तेव्हा फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.